दुसरा वर्धापन दिनानिमित्त मी आलो होतो आणि सर्वात की प्रत्येक दिलेल्या असल्यामुळं बोलणं समान पण भेट झाली नव्हती आणि या निमित्त या निमित्तानं मला असं वाटलं की आपण इथं भेट देऊ आणि भेट देत असताना ते नुसती भेट होत नाही ना केवळ ही राजकीय चर्चा होणारच तुमची आणि म्हणून ती राजकीय चर्चा सुरू झाली असते ते नाकारता येणार नाही पण एकंदरीत प्रामुख्याने या मला मनोज दरांगेचं कौतुक करायचं की एक सामान्य मुलगा सुद्धा एक सामान्य कर्तृत्व करू शकतो ते खऱ्यातरी शिवाजी महाराजांनी कसं मावळ्यांना त्यावेळी ताकद दिली होती राजेश छत्रपी शाहू महाराजांनी आपल्या लोकांना ताकद दिली होती तर हे वाटलं की आपण तुला मनोज ना आज नाही मी मनोजना मनोज रांगे पाटलांना ह्या दहा बारा वर्षापासून ओळखतो ज्यावेळी त्यांनी आमरण ऑपरेशन सुरू करायला सुरुवात केली होती त्यांच्या जीवनात त्यावेळी पासून मी त्यांच्या अनेक म्हणजे मला सांगायचं घटना घडली फायरिंग झालं तर रात्रभर प्रवास करून येणारा मी आहे हॉस्पिटल असेल असा आणि ठिकाणी मी त्यांनी भेटा येणार त्यांना नेहमी सपोर्ट करायची माझी नेहमी भूमिका असते आणि म्हणून या निमित्ताने ह्या सगळ्या जुन्या चर्चा झाल्या तेही मन पण मनापासून बोलले आज तिथं गर्दी सुद्धा नव्हती म्हणून त्यांनाही वेळ होता मलाही थोडा वेळ होतो चांगली चर्चा झाली आणि मला आनंद वाटला की आज ते पूर्ण मॅच्युअर्ड झालेत असं म्हटलं तर काय चुकीचं होणार नाही आणि मला अभिमान वाटला की एक गरीब समाज मराठा समाजातला एक मुलगा एक शेतकऱ्यांचा मुलगा एक मोठं एवढं साम्राज्य उभा करू शकतो आणि त्याला शाबासकी देणं हे छत्रपती घराण्याचं काम आहे हे कर्तव्य आणि म्हणून मी आज इथं आलो राजकीय चर्चा निश्चित झाली आहे स्वराज्यावर कस काय करता येते काय करता येते तर त्याच्यावर आज सगळ्या गोष्टी तुम्हाला विषय नाहीये पण एकंदरीत मन मोफळे मनाने या चर्चा झाली मला जरांनी समजलं जरांनी तर मला बऱ्यापैकी जे समजले होते ते आणि चांगले समजले असं म्हटलं तर काय दुखीचं होणार नाही तर तब्येतीची काळजी घ्यायला का म्हणजे सगळ्यात माझा शेवटचा एक अर्धा तास मी जे काय त्यांच्याशी बोललो ते म्हणजे त्यांच्या तब्येतीच्या बाबतीत म्हणजे पाणी प्यायचं नाही टाईमशीफ्ट जेवायचं नाही जिन्यावर चालत जाताना म्हणजे फास्ट करतात बायक फरतात बरोबर नाही म्हणजे म्हणजे मला वाटतं एकाच्या लग्नाला सुद्धा मी त्यांना पाहिलं ते ताटी घेऊन आले होते मी त्यांना राबवलं होतो राबवल होतं आताही मी राबोलताना हक्कानी हे चालणार नाही त्यांच्या जवळच्या सगळ्या सरकारने सांगितलंय की तुम्ही त्यांची तब्येत काळजी घ्या आणि त्यांना स्वतः सांगितलं तुम्ही तब्यतीचे बघते एकदम परफेक्ट राहायला फॅक्टर आपण तब्येत व्यवस्थित असली तर आपण सगळं पुढे जीवनात करू शकतो आणि मला त्यांनी शब्द दिलेले आहेत याच्या पुढे ते तब्येतीची काळजी घेणार साताऱ्यात सुद्धा त्यांना चक्कर आली मला नाही आवडलं एक हे बरोबर नाही आहे छत्रप्रिया घरातल्या व्यक्तीकडे त्यांच्याकडे एक चांगला समाजातला नेतृत्व करतो अशा व्यक्तीने अशी तब्येत बिघडत नाही मला कदाचित ते पटणार नाही चालणार नाही म्हणून त्याला पण मी आज ताकीद केली एक मोठा भाऊ या नात्याने छत्रप्रिया घटना व्यक्ती या नात्याने या सगळ्या नेत्यांना त्या काळजी घालतात आणि हे मन मोठेपणे आमच्या तिसरीच्या विधानसभा निवडणूक लढवणार असं त्यांनी सांगितलं तुमची ही तयारी सुरू आहे याबाबत काही चर्चा झाली नाही विधानसभा निवडणूक लढवणार आम्ही स्वराज्य हे निश्चित आहे आणि दोघांचे उद्देश एकच त्या उद्देश मध्ये काही लपवण्याचं लक्षाहीच नाही मराठ्यांना आरक्षण मिळावं आणि हे ते म्हणत नाही कि मी म्हणत नाही खुद्द आमचे पंतप्रधान राजे छत्रिय शाहू महाराजांनी मराठा समाजाला आरक्षण दिलेलं पन्नास टक्के आरक्षणं अनुसूचित जाते जाती ओबीसी मराठा समाजाला समाविष्ट मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी त्यांची भूमिका आहे ती माझी सुद्धा भूमिका आहे आणि म्हणून ओवरऑल ही सगळी चर्चा जी मागणी आहे सगळ्या सोहळ्याची सरकार बहुतांश सगळ्या मागण्या आमच्या साखे आहेत म्हणजे आम्ही एवढे डिटेलमध्ये गेलो नाही पण बहुतांश सगळ्या मागण्या साखे आहेत म्हणून एवढं आग्रह घेल मागण्या जर न्यायाच्याच होत नसल्या असतात तर अजून ते बाईक लक्षात सर्वांना की त्यांच्या सरकारचं बोलणं सुरुवात चालू आहे त्यांची अनेक मीटिंग झालेली आहे मग सरकारी तर स्पष्ट बोलवत आहे ना की जे तुम्ही जे आरक्षण दिलेले आहे जे दहा टक्के आरक्षण दिले म्हणतात तुम्ही किडनार कसं म्हणून अनुभव सुद्धा जर पाहिला तर आजपर्यंत दोन ओढे झाले सगळ्या गोष्टी आहेत आता मी काय जास्त जात नाही आज एकंदरीत चर्चा चांगली झाली एकंदरीत आम्ही जुन्या सगळ्या आठवणी सगळ्या यांच्या आठवणीतो माझ्या आठवणीतो मी किती अडचणीतून देऊ म्हणजे असं हे तर शेतकऱ्यांचं मुलं आहे आम्ही नुसतं नावासाठी शेतकरी आहोत नुसतं आम्ही आमच्या बायगडामध्ये काय लिहितो शेतकरी तुमचं ऑक्युपेशन काय शेतकरी हे तर खऱ्या अर्थाने शेतकरीचं मुलं शेतकरीच मुलं म्हणजे जे का समाजातल्या मराठा समाजात लोकांना काय झड पोचतीये माझ्यापेक्षा जास्त ह्या चर्चा छान चर्चा झाली म्हणजे मला वाटतं एक पाच सहा वर्षानंतर दोन दोन तास बसलो तीन तास बसलो मलाही पटल पिक्चर चांगला निघाला पिक्चर चांगला एकमेकांशी बोलत असताना एक चांगला पिक्चर बघितला असं समजू विधानसभेत चालेल का पिक्चर हा तीन तासाचा तुमचा जो पिक्चर आहे तो विधानसभेत चालेल का सगळ्या जर तर त्या गोष्टी तुम्ही बोलाव मी इकडे का आलो का भेटा आलो ठीक आहे आपण गोष्टी एकोणतीस तारखे तेच भूमिका जाहीर करणार तुम्ही जर म्हटलं तर आता भूमिका जाहीर करा असं होऊ शकत नाही पण तुम्ही मला म्हटलं ते सगळं काय झालं बोलणं हे सुद्धा नाही मी सांगणार म्हणजे त्याचा सुद्धा काही शब्द आहे ना त्यांना सुद्धा विचार करणार आणि एका मिनिटात झाला तो आपला पक्ष निवडणूक लढवणार म्हणून विचार मग काही असा आहे की आपण जर रहा आपला आपण जर निवडणूक आपण जर येतो आपण जर निवडणुका लढणार हे ठाम आहात तर साहजिकच आपले वडील एका पक्षात आहेत पुन्हा तुम्हाला दोन पक्षात वडील विरुद्ध अशा पद्धतीची लढाई होईल मिक्स करू नका सगळ्यांना आपापलं स्वातंत्र्य छत्रपती शाहू महाराज काँग्रेसवर उभारे त्यावेळी स्वतः स्वराज्य पण मी माझे वडील आले म्हणून माझे विषय संपलो त्यांच्यासाठी मी प्रामाणिकपणाने प्रामाणिकपणाने प्रचार केला माझ्या इतका प्रचार कुणीच केला नसेल हे मी तुम्हाला सांगतो आणि मी काय झाला समाधानी जे काय मी केलं आता हे दोन वेगळ्या भूमिका आहेत हे महाविकास आघाडीच्या वतीनं जे असेल मी असेल आणि मला वाटते मला सुद्धा भूमिका घे तुमचं म्हणणं भूमिका घ्यायला तुम्ही तयार आहात का असं त्यासाठी बाहेर पडलो तुम्हाला वडिलांच्या विरोधात वेगळ्या वेगळ्या पक्षात लढायला त्यांचा पक्ष वेगळा पक्ष असेल वेगळा त्यांचा पक्ष वेगळा असेल आणि वेगळी भूमिका वेगळी आहे भूमिका कुठली आहे शेवटी शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकर हा विचारता सोडून आम्ही जात नाही जो विचार तो बेस्ट क्लिअर आहे अगदी मध्ये मी फिटच होत असेल तिथं मला कसं घालून सांगणार मी मिसफिटच असलो तिथं तर मी राहू शकत नाही तर माझं स्वराज्याच्या माध्यमातून मला स्व पळायचं ना महाराष्ट्रात असं ज्या राजकीय चर्चा होतात त्यावेळेस ते पहिला टप्पा दुसरा टप्पा तिसरा टप्पा असं होतं राजकीय बसण्याच्या चर्चा ज्यावेळेस होतात दोन पक्षाच्या किंवा दोन व्यक्तीच्या आता पुढं बसायचं कधी ठरलंय का आणि काय नेमकं पहिल्या टप्प्यात कुठपर्यंत पोहोचलंय एकोणतीस तारीख एकोणतीस तारीख त्यांची आहे आमची नाही तारीखी त्यांची आहे मला तारीख नेमून आलो की मला तारीख लागत नाही त्यांना घ्या भेटायला माझा अधिकार बघतो ते असं कोणाला इझिली भेटत नाही माझ्याशिवाय तुम्ही नशीबवाना तसं कारण की ते बंद दाडावर कुणाशीच चर्चा करत नाही आपल्याशीच केली आहे मी नशिबवान नाहीये ते घरानं एवढं मोठं आहे तो घराण्याला सन्मान देतात त्या घरानं सन्मान देतात मी संभाषण तुम्ही मोठा नाहीये ती घरानं मोठा म्हणून घराण्याचा सन्मान ते देतात आणि मला साठ अभिमान आहे तर माझा त्या घराचा जन्म एवढं त्यांनी जुळत स्वराज्य पक्ष जे आहेत ते निवडणूक लढवणार हे तर निश्चित आहे मात्र किती जागा लढवणार आहे काही निश्चित करणार नाही विधानसभेत हे निश्चित आहे आणि ज्यावेळी वेळ केली सांगेल बरं तुम्ही म्हणाले की तुमची आणि त्यांच्या मागण्या सारख्याच आहेत <coughs> मात्र त्यांची मागणी आहे की ओबीसी मधून आरक्षण मराठा समाजाला द्यावे मात्र यावर सत्ताधारी म्हणतात की शरद पवारनी भूमिका स्पष्ट करावी ते या सगळ्या पक्षातल्या लोकांनी स्पष्ट करायला पाहिजे नेमकं ते कशा पद्धतीने मराठा समाजाला सपोर्ट करतात आणि आजपर्यंत इतिहास बघायला पाहिजे पूर्वीच आरक्षणही मिळालं होतं एकोणीशे सदुसष्ट आरक्षण मिळत होतं ओबीसी म्हणून मराठा समाजाला आज का मिळत नाही आज सरकार सगळेजण म्हणत होते आरक्षण आम्ही दिलंय म्हणतात हा विरोधी पक्ष सुद्धा म्हणतात हे टिकणार का त्याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे आणि ज्यावेळी बोलायचं आहे त्यावेळी स्वराज्य स्वतंत्र भूमिका मी घ्यायचं आपल्याला आणखी कोणी सोबत घ्यावं असं वाटतं दोघांशिवाय आणखी की चांगले स्ट्रॉंग होईल चांगले लोक अनेक ठिकाणी खतखत आहे अजून ओपन माहिती ओपन व्हायचं राहिले खतखत व्हायच ती ते सगळे येणारच आणि दोघं म्हणजे अजून ठरले कुठं ठीक आहे पण ते त्यांची भूमिका एकूण जाहीर करणार आहेत मला असं वाटलं की आपण याव आपल्या गरीब मराठा समाजासाठी तो खरा लढा देतो आणि म्हणून त्याला संघर्ष सुद्धा सगळे म्हणतात आज पण कुणी केलं के का एवढा अमरमुख कुशलपणासाठी मी केले नाही मी सुद्धा चार दिवस केले मला माहिती के किती त्रास होतो मुंबई चार दिवस त्रास झाला मला पाचवा दिवस बा मटण तेव्हा जाऊन खाऊ ठीक आम्ही त्या घरात गोष्टी जरा हे आहे पण तो माणूस तर तसा नाही व्यक्ती म्हणजे सतरा सतरा दिवस आभार कौतुक व्हायलाच पाहिजे कपू करण्यासाठी मी आभार ना त्यांनी एक महिना वेळ दिला होता शंभरा दिसेच्या वेळेस म्हणजे अधिवेशन चालू होतं नंतर पुन्हा एक महिना वेळ वाढून गेला पुन्हा म्हणजे इलेक्शन चालू होतं अजूनही कुठली चर्चा झाली नाही धनंजय पाटील खंत व्यक्त केली की हे आरक्षण देऊ शकत नाही आपला आपल्याला निर्णय घ्यावा लागेल सरकार कुठेही काम करायला तयार नाही धर्मेंद्र पाटील खंबीर यावर बोलायला मला काही बोलायची काय गरज नाही आणि तो त्यांचा लढा कसा न्यायचा कसं आंदोलन घ्यायचं कुठंपर्यंत घ्यायचं कसं सरकारला प्रश्न विचारायचं एकदम आम्ही तयार राजू शेट्टी यांनी तिसऱ्या आघाडीची जी केली त्यांनी अनेक पक्षांची चर्चा सुरू केली तुम्हाला काय असं प्रस्ताव आला तिसऱ्या आघाडी जिल्ह्याचे नाही नाही बोला पाटील काय चर्चा झाली तुम्ही सांगा ना तुमच्यावरती राजू प्रेम

थोडकरी शिकलोय मी की बाबा राजकारणात काही गोष्टी सांगायच्या नसत्या तू कारणात का त्याक सांगू तुला सांगू नको असं बरेच जाणकार सांगतात जाणकार की तुम्ही आपल्या मोठी मोठे उभारायचं का बोलायचं काय नाही करायचं हे दोन भाग वेगळे आंदोलनाचा भाग हा वेगळा आहे आणि राजकारणाचा भाग असतील वेगळा त्याच्यामुळे इथं काही गोष्टी सांभाळूनच ठेवा लागेल इथं उघड करणार नाही देशाचे लवकर नाही करतात म्हणून ते जर एकोणतीस तारखेला ठरलं पाडायचे का उभा करायचं तर गरजवंत समाजाच्या प्रश्नासाठी जाळे असले गरजवंत समाजाच्या प्रश्नासाठी म्हणजे तिथे सगळ्यासाठी भरमारे आहेत तर कोणी आहे नाही शेतकऱ्यांपासून सगळेच आहे कारण पुढची दिशा जर आपल्याला ठरवायची तर गरजवंत समाजाच्या प्रश्नासाठी पुढचे लढे असले आता समीकरण बघते सगळंच काम करते कसं होतं एकोणतीस तारखेपर्यंत राडी साहेब संबंधित असेल की विचार कारण मला मालक समाज आहे ना मला एकोण दिसला समाजाचा विचार काय करायचं पुढे जायचं की नाही तुमचे काही विचार तर जुडे असेल ना की आपण ह्या मुद्द्यांवर दोन मुद्दे आपले सेम आहेत किंवा म्हणून त्या मागणीशी असणारे या राज्यातले सगळे बांधतात सगळ्या जाती धर्मातले त्याला टोफाव करायचा म्हणतात बनायचं सगळ्यांचे विचार सगळ्या जाती धर्मातल्या बरोबर तर का उमेदल का असं काय आहे का इतिहासच एक नाव होते काय नाही का असं कायद्यात भेटण्यात असं गेलंय का गरीबांनी जायचं नाही शेतकऱ्यांनी तिथं जायचं नाही नोकरदार वर्गाने जायचं नाही ट्रक वरच्या इष्टीवरच्या ड्रायव्हरला तिथं जायचंय हमानी करणाऱ्यांनी तिथे जायचं नाही शेतकरी शेतमजांनी तिथं जायचंय असं काय का कोणी पण जाऊ शकतो ना बाबा आमची पंच्याहत्तर वर्ष लाटच नाही लाट कोणाची तरी आहे या नेत्याची आली त्या नेत्याची आली त्या पक्षाची आली गरीबाची लाट आली ना गरिबाची लाट आली तरी तीच आणि त्यांची लाट आली तरी तीच का जाऊन गरिबाच्या याच्यात शेतकऱ्यांच्या याच्यात सगळ्या जाती धर्माच्या समाज बांधवा अशा लोक नाहीये ते चालू शकत नाहीत का चालू शकत नाही जाऊ द्या एकदा फक्त विनंती आहे माझी की लाट गरिबांची आहे गरिबांना देणारा बनायचं असलं शेतकऱ्यांचे प्रश्न जर मार्गी काढायचे असले गोरगरीबांना गरिबांना न्यायचं असला तर सगळ्यांनी आलं पाहिजे सामान्यांची भावना जो नेता समजून घेईल तो खराले राजकीय भूमिका घेऊ जर काम करायला गेले तर सर्वसामान्यांचे प्रश्न तुम्ही मार्गी काढ कसे हो हा प्रश्न आहे समाज डोळ्यासमोर ठेवून जर सगळ्या जाती माहिती सामाजिक काम करणारे नेते जर एकत्र आले तर या राज्यात सत्ता परिवर्तन शंभर टक्के होऊ शकतो तेच एकोणतीस ऑगस्टला आम्हाला ठरवायचे पण बघतोय आम्ही एकोणतीस पर्यंत समीकरण कसे आहे कारण समीकरण जुळल्याशिवाय आपण गरीब समाजाला नाही द्यायची